नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी राज्यासह जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजले असून येत्या काळात निवडणुका होणार आहेत. सर्वच पक्षाच्या वतीने मोर्चेबांधणी सुरू असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेळ पडल्यास प्रतिपादन परभणी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी केले आहे. परभणी शहर महानगरपालिका निवडणूक 2025-26 साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कडून इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सेवानिवृत्त वन परिक्षेत्र अधिकारी, राष्ट्रवादीचे नेते तहसीन अहमद खान, रहेमान खान आदीसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी महानगरपालिका निवडणूक 2025-26 साठी येत्या काही दिवसात सार्वत्रिक निवडणूक जाहीर होणार आहे. त्यासाठी परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी महानगरपालिका निवडणूक 2025-26 साठी येत्या काही दिवसात सार्वत्रिक निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यासाठी परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने इच्छुक उमेदवाराकडून आवेदनपत्र मागविण्यात येत आहे. करिता सर्व इच्छुक उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक 23 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025पर्यंत सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शहर संपर्क कार्यालय, ग्रँड कॉर्नर, परभणी येथून उमेदवारी अर्ज नेऊन बायोडाटा व इतर तपशिलासह कार्यालयात सादर करावा, असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल माजिद सेठ यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क जावेद अहमद खान, परभणी शहर महासचिव, मोबाईल नंबर 9175555522, 70584542 व अब्दुल खालेद अब्दुल रशीद, OBC प्रदेश उपाध्यक्ष, मोबाईल नंबर 7020518717, 8007581996 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
एकच्या विषय तर सगळ्यांना माहीतच आहे की आता इलेक्शन सुरू झाले, नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे, प्रचार सुरू झालेला आहे आणि याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती ते आणि मग महानगरपालिका, हे सगळे एका मागे एक असं ठरलेलं आहे. याच्यात काय नंतर होऊ शकेल ना होऊ शकेल, पण आपल्याला आता तयारीसाठी आम्ही सगळे लागलो आणि त्याच गोष्टीसाठी आज आपण इथे बोलवलं.
तर आम्ही आता जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका असो, याच्यासाठी पक्षातर्फे इच्छुकांचे फॉर्म, पक्षाकडून लढणारे जे इच्छुक आहेत त्यांचे फॉर्म मागवण्याची आम्ही विनंती आपल्या माध्यमातून आम्हाला करायची आहे की लोकांनी पक्षाचे फॉर्म भरले, त्याच्यानंतर आम्ही पक्षासाठी म्हणजे उमेदवाराची निवड करण्याची प्रक्रिया आमच्या स्तरावरून करू. यावेळी आमची तयारी पूर्णपणे आहे आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी पण आम्ही सक्षम आहोत. आपण तर इथलेच आहेत, आपल्याला माहीत आहे. पण आज परिस्थिती थोडीशी वेगळ्या प्रकारची आहे. महाराष्ट्रभरात आपण बघतो की आता सगळे पक्ष आपापल्या स्वबळावर लढण्याची तयारी करत आहेत आणि आज कोणासोबत कोण जाणार याचा बिलकुल काय नियम ठरलेला नाही. पक्षवाढीसाठीचा जास्त याच्यात भर आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या सगळा जे विश्लेषण आहे ते केल्यानंतर आणि मीनवाईल आम्ही पण सगळ्यांशी आमचं बोलणं चालू आहे, पण तयारी आमची अशी आहे की आम्ही सेल्फ सफिशियंट आहोत, आम्ही स्वबळावर लढण्याच्यासाठी तयार आहोत. जर कोणी आमच्यासोबत येत असेल, जर कोणी तयार असेल की लाईक माइंडेड त्यांना पण आमच्यासोबत यायचे असेल तर त्याची पण आमचं बोलणं चालू आहे, पण अजून त्याच्याबद्दल काय निर्णय झालेला नाही आहे. आजच्या घडीला आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही करत आहोत आणि हे चालू राहणार. आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण आपल्या पेपर्स आणि बाकीच्या मीडियाच्या माध्यमातून आमचे फॉर्म्स मागवण्याच्यासाठी ही विनंती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तेवढा सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.